सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज अक्षय्य तृतीया आणि प्रत्येकाची सेवा आपल्या घरात झालेली असेल, देवांचा नैवेद्य झाला असेल, तर कुणाची सेवा किंवा पूजा झाल्या नसेल तर आज संध्याकाळी तरी नक्की होतील. तर आजचा दिवस म्हणजे खूप खास आणि महत्त्वाचा दिवस. आपण खूप सारे व्हिडिओ ह्याच्या आधीसुद्धा पाहिले आणि आज खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. अगदी तुम्हाला जर का महिला असाल तुम्ही आणि तुम्हाला जर का आजच्या दिवस पिरियड असेल किंवा सुतक असेल तर तुम्ही करू शकत नाही, परंतु पिरियड असेल तर तुम्ही हा स्वतः नाही करू शकत, परंतु घरातली एखादी व्यक्ती तरी हा उपाय किंवा ही सेवा आपल्या घरात नक्कीच करून घ्या, कारण आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला माहिती आहे आपण आजच्या केलेल्या जे काही सेवा आहे ते अक्षय काळ आपल्यापर्यंत आपल्या जवळ टिकून राहतात. आपल्याला ह्याचा फळ भरपूर असा मिळतो, दुप्पट तिप्पट रीतीने मिळतो आपल्याला. त्यामुळे बघा, आज संध्याकाळी आपण 3 दिवे असे लावायचे आहेत घरात, ज्याने आपल्या घरात माता लक्ष्मी कायम अखंड तिचं घरात आपला वास राहील, त्याचबरोबर पितरांचा आशीर्वाद आपल्याला आपल्या कायम स्वरूपात आपल्यासोबत राहील. तर बघा, पितरांची सेवा आणि महालक्ष्मीची सेवा करण्याचा हा उत्तम दिवस आहे. तर आज संध्याकाळी जिथे आपण आपल्या घरात किचनमध्ये जिथे आपण आपल्या घरात पाण्याची भांडी भरतो, म्हणजे हंडा भरतो किंवा कळशी भरतो किंवा माठ भरतो. आता बघा, उन्हाळ्यात आपण माठ भरत असतो. आता जर का तुमच्याकडे एखादं मशीन जरी पाण्याचं असेल तरी पण तुम्ही थोडं तरी पाणी भरतच असाल, तर तिथे तुम्हाला दक्षिण दिशेला एक दिवा लावायचा आहे. त्याची ज्योत दक्षिण दिशेलाच असेल. तर हा दिवा लावत असताना तुम्हाला एखादं छोटंसं तरी आसन घ्यायचं आहे. डायरेक्ट कडप्प्यावर किचनच्या दिवा लावायचा नाही किंवा डायरेक्ट जमिनीवर लावायचा नाही आणि त्याची अक्षदा हळद कुंकू लावून पूजा करायची आहे आणि पितरांना नमस्कार करायचा आहे. हा दिवा तिथे एक तुम्हाला नक्कीच लावायचा आहे. आता दुसरा दिवा कुठे लावायचा आहे? परत दुसरा दिवा लावण्याच्या आधी एक अजून माहिती देते. तुम्ही हा दिवा कुठल्याही तेलाचा लावू शकता किंवा तुपाचा लावला तरीही चालेल, परंतु दिवा न चुकता लावा. आता बघा, दुसरा दिवा लावायचा आहे आपल्या घराच्या उत्तर दिशेला. बघा, असं म्हटलं जातं की तुमची प्रगती ही उत्तरोत्तर होत राहू द्या, असं आपल्याला खूप लोक आशीर्वाद देत असतात आणि त्यामुळे उत्तर दिशेला आपण दिवा लावू, त्याची ज्योतसुद्धा उत्तर दिशेलाच असेल. ही एकदम व्यवस्थित लक्षात ठेवा गोष्ट. उत्तर दिशेला जो दिवा लावू त्याच्या दिव्याची ज्योत ही उत्तर दिशेलाच असेल. त्याचीसुद्धा हळद कुंकू अक्षदा अर्पण करून, फूल अर्पण करून पूजा करायची आहे. आता तिसरा दिवा कुठे अर्पण करायचा आहे, म्हणजे हे दान करायचे दिवे. तर आता तिसरा दिवा कुठे दान करायचा आहे? हे दिवे तुम्ही कणकेचे किंवा मातीचे किंवा जे पण तुमच्याकडे जे पण कुठले दिवे अवेलेबल आहेत ते तुम्ही घेऊ शकता. दुसऱ्या दिवशी तुम्ही पुन्हा हे स्वच्छ करून दुसऱ्या कामासाठी दिवे वापरू शकता. परंतु जर का तुम्ही कणकेचे केले दिवे तर हे दिवे सर्व तुम्हाला एखाद्या झाडाखाली विसर्जन करायचे आहेत.
तर आता बघा, तिसरा दिवा कुठे लावायचा आहे? आपल्या घराच्या उंबरठ्याच्या बाहेर. अर्थातच आपल्या घराच्या उंबरठ्याच्या बाहेर सुद्धा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे, त्याला सुद्धा आसन द्यायचं आहे. प्रत्येक वेळेला दिवा तुम्ही कुठेही कधीही दिवा लावा, परंतु त्याला न चुकता आसन द्या. बघा, एखादी वाटी घ्यायची किंवा छोटीशी डिश घ्यायची, नसेलच तर रांगोळी काढली तरीही चालेल, परंतु आसन हे द्यायचंच. तर आता बघा, तुम्हाला उंबरठ्याच्या बाहेर एक दिवा लावायचा आहे आणि तो दिवा तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून दक्षिणेलाच हा दिवा लावायचा आहे, कारण हे दोन्ही दिवे आपण आपल्या पितरांसाठी लावत असतो. त्यामुळे हे दिवे तुम्हाला दोन्ही लावून घ्यायचे आहेत दक्षिण दिशेला. मधला जो दिवा सांगितला दुसरा, तो तुम्हाला उत्तर दिशेला, उत्तरेकडे तोंड करून उत्तर दिशेला वात करून हा दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. हे दिवे तुम्हाला संध्याकाळी आपली देवपूजा झाली की लगेच लावून घ्यायचे, प्रज्वलित करून घ्यायचे. जास्तीत जास्त वेळ हे दिवे राहतील ह्याची काळजी घ्या. दिव्याची आग इकडे तिकडे होणार नाही ह्याची काळजी घ्या, काळजी घ्या दिव्याची. तर हे दिवे आपल्याला नक्कीच आजच्या दिवशी दान करायचे आहेत. वर्षातून एकदाच ही अक्षय्य तृतीयाचा दिवस येतो, त्यामुळे ही सेवा नक्की झाली पाहिजे. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तो पण सर्वांना श्री